वारकरी मित्र मैत्रिणींनो नमस्कार. आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आता दोन दिवसावर षष्टीचा काला आहे आणि त्या काल्याआधी तुम्ही दिंडीमध्ये असं भजन गायचं आहे विठुरायाच्या पालखीसमोर ताल सुराच्या आणि टाळाच्या गजरात आपले विठुराया पालखीत बसलेले आहेत आणि दोन दिवस काल्याला बाकी आहे. तर आपण हे दिंडीसमोर असं भजन गायचे आणि उशीर न करता आपण या भजनाला सुरुवात करू. पण हे भजन कुठलं आणि कशावरचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विठुरायानी ह्या नाथषष्ठीला येण्यासाठी अशी घाई केलेली ती रुक्मिणी मातेला नाथषष्ठी आली. नाथषष्ठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठ लवकरी उठ लवकरी, घे ग झाडुनी घे ग झाडुनी, येतीन साधू संत संसार सोडुनी, येतीन साधू संत संसार सोडुनी, आली नाथषष्ठी आली नाथषष्ठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, उठ लवकरी उठ लवकरी, सडा ग रांगोळी सडा ग रांगोळी, येतेन साधू संत करुनी अंघोळी, येतन साधू संत करुनी अंघोळी, येतेन साधू संत करुनी अंघोळी. आली नाथषष्ठी आली नाथषष्ठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठ लवकरी, दे ग माझा शेला दे ग माझा शेला, येतेन साधू संत येतेन साधू संत, आडवा जातो त्याला. आली नाथषष्ठी आली नाथषष्ठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठ लवकरी उठ लवकरी, घे ग बुक्क्याची वाटी घे ग बुक्क्याची वाटी, आली नाथषष्ठी आली नाथषष्ठी. राऊळात दाटी राऊळात दाटी, आली नाथषष्ठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आली नाथषष्ठी राऊळात दाटी. चला तर मग कसं वाटलं आपलं भजन वारकरी मंडळींना? आपलं भजन हे विठुरायाच्या पालखीसमोर आवश्यक गायचं. आपले विठुराया पालखीत बसलेले आहे आणि या पालखीसमोर टाळ मृदुंगाच्या गजरात हे भजन आपण जर का गायलं तर आपले विठुराया आपल्यावर आनंदी आणि प्रसन्न आहेच, पण अजून आपल्या विठुरायाचा आनंद आपल्याला पाहायचा आहे पालखीत किती आहे आणि कसा आहे ते आपल्याला खरंच मनाला आणि काळजाला भिडणारा आहे. आपला विठुराया आपल्यासाठी काय आहे खरंच शब्दात विठुरायाचं वर्णन आपल्याला करता येत नाही.